AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील लखमापूर इथं पाठ कॅनल शिवारात बिबट्याचा मुक्त संचार वाढत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. येथील रहिवासी अन्नापूरकर यांच्या घराच्या पोर्चमध्ये शांतपणे बसलेल्या कुत्र्यावर बिबट्यानं अचानक हल्ला केला. काही क्षणातच बिबट्यानं कुत्र्याला जबड्यात पकडून उचलून नेल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना घरासमोर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली असून फुटेज पाहून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. विशेष म्हणजे ही घटना वस्तीच्या अगदी जवळ घडल्यानं बिबट्याचा मानवी वस्तीत वाढता वावर चिंतेचा विषय ठरतोय. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी एकमेकांना सतर्क केलं असून वन विभागालाही याबाबत कळवण्यात आलं आहे. लखमापूरसह आसपासच्या गावातील नागरिकांनी रात्रीच्या वेळी बाहेर पडणे टाळावे, लहान मुले व पाळीव प्राणी घराबाहेर सोडू नयेत, तसेच घराभोवती पुरेशी प्रकाश व्यवस्था ठेवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान वन विभागानंही परिस्थितीवर लक्ष ठेवत परिसरात गस्त वाढवण्याचे संकेत दिले असून नागरिकांनी कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास तात्काळ वन विभाग किंवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
खालूनच आला, खालून आलंय.
वाघ.